नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण चमचमीत आणि चटकदार असा राजमा बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय राजमा किती छान तयार झालाय बघा. घट्टसर रश्श्याचा राजमा छान मऊसूद असा तयार झालेला आहे. चला तर बघूया चमचमीत आणि चटकदार राजमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य. राजमा बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो राजमा रात्रभर भिजत घातला होता. आता आपण तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये राजमाच्या दुप्पट पाणी ठेवलेलं आहे. राजमा आपण कुकरमध्ये चार शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहोत. राजमा शिजवून घेताना त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं घालायची आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, पाच लवंग आणि चार हिरवी वेलची घालायची आहे. आता आपण राजमा कुकरमध्ये शिजवून घेऊया. राजमा आपण कुकरमध्ये चार शिट्ट्या देऊन चांगला शिजवून घेतलाय. तुम्ही बघू शकताय राजमा छान मऊसूद असा शिजलेला आहे. आता आपण राजमा फोडणीला घालून घेऊया. राजमा बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी तूप घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये अर्ध तेल आणि अर्ध तूप सुद्धा घालू शकताय किंवा बटर सुद्धा घालू शकताय. तुपामुळे राजम्याला खूप छान चव येते म्हणून आपण इथे तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालून घेऊया. एक चमचा बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. एक चमचा आलं आपण किसून घेतलेलं आहे, ते आपण तुपामध्ये घालून घेऊया. पाच मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, ते तुपावर घालून घेऊया. आता कांदा चांगला तुपावर परतून घ्यायचा आहे. कांदा तुपावर आपण चांगला परतून घेतलेला आहे. आपण इथे चार मोठे टोमॅटो घेतलेले, ते मिक्सरला असे जाडसर वाटून घेतले, ते कांद्यामध्ये घालून घ्यायचे. कांदा टोमॅटो अजून पाच मिनिटं परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो तुपावर चांगला परतला गेलेला आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल पावडर घ्यायची. सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये अर्धा वाटी दही घालून घ्यायचे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चवीसाठी थोडी साखर घालून घ्यायची. आता ह्यामध्ये शिजून घेतलेला राजमा घालून घ्यायचा आहे.
राजमा असा घट्टसरच छान लागतो. तुम्हाला हवे असल्यास तर तुम्ही अजून राजम्यामध्ये पाणी घालू शकताय. आता राजम्याला एक चांगली उकळी येऊन देऊया. राजम्याला छान उकळा आलेली आहे. आता राजम्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आपण मध्ये चिरून घेतल्या आहेत त्या घालून घेतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. राजमा छान घट्टसर असा रश्श्याचा छान तयार झालेला आहे बघा, एकदम मस्त. आणि याची चव सुद्धा छान आंबटसर अशी असते. तयार झालेला राजमा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. राजमा मस्तपैकी तयार झालेला आहे. राजमा शिजवतानाच आपण अख्खे मसाले घातले, त्यामुळे राजम्याचा प्रत्येक दाणा खाताना त्या मसाल्याची चव लागते. राजम्याबरोबर बासमती तांदळाचा भात किंवा साधा तांदळाचा भात सुद्धा खूप छान लागतो. राजमा आणि भात खाताना त्याच्यावरती तुपाची धार द्यायची, म्हणजे अजूनच छान चव लागते. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही राजमा भात खाऊ शकता. आजच्या रेसिपीमध्ये आपण चमचमीत आणि चटकदार असा राजम्याची रेसिपी बनवली. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.